Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
आषाढी वारीमधील शासन स्तरावर मानाच्या 10 पालख्यांमध्ये सातारा सांगली जिल्ह्यातील पालख्यांना समाविष्ट करावे, श्री विठ्ठल स्वामी महाराज. आषाढी वारीमधील मानाच्या 10 पालख्या शासन स्तरावर मान्यता प्राप्त झाल्या आहेत. यापूर्वी त्या 7 होत्या, नंतर कोरोना काळामध्ये या 3 पालख्या वाढवल्या गेल्या. परंतु सातारा व सांगली जिल्ह्यातील जुने 200 वर्षांपूर्वीपासून चाललेले पालखी सोहळे श्री सद्गुरू जयराम स्वामी महाराज पालखी सोहळा, श्री मच्छिंद्रनाथ पालखी सोहळा, श्री गाडगेनाथ महाराज पालखी सोहळा, श्री शेकोबा दादा पालखी सोहळा व सद्यस्थितीतील नवीन 30 वर्षांपूर्वीपासून चाललेले पालखी सोहळे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज पालखी सोहळा, श्री सेवागिरी महाराज पालखी सोहळा तसेच संत सखू पालखी सोहळा चालत असून शासन निर्णय 14 जुलै 2024 रोजी शासन स्वतः कबूल करत आहे की हे पालखी सोहळे पंढरपूरमध्ये येतात. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे, हे पालखी सोहळे मानाच्या यादीमध्ये नसल्यामुळे कोणत्याही शासन बैठकीसाठी आम्हाला बोलावले जात नाही, तसेच प्रशासन सहकार्य करत नाही. त्यामुळे वरील पालखी सोहळ्यांना मानाच्या यादींमध्ये समाविष्ट करावे, अन्यथा नाईलाजास्तव वरील सर्व पालखी सोहळ्याच्या वतीने 15 जून 2025 पासून मी स्वतः श्री विठ्ठल स्वामी महाराज अध्यक्ष, श्री सद्गुरू जयराम स्वामी महाराज पालखी सोहळा व वारकरी आमरण उपोषणासाठी कराड तहसीलदार कार्यालय येथे बसणार आहोत. तसेच याची दखल न घेतल्यास आषाढी दशमीला वाखरीवरती आम्ही आमचा श्री सद्गुरू जयराम स्वामी महाराज पालखी सोहळा थांबवून ठेवू. तरी वरील विनंतीस मान देऊन लवकरात लवकर आमच्या पालखी सोहळ्यांना मानाच्या पालखी सोहळ्यांमधील यादीमध्ये समाविष्ट करावे. याबाबतचे निवेदन सातारा जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्र शासनाच्या 10 पालखी सोहळ्यांच्या यादीमध्ये सातारा जिल्ह्यातील संतांच्यावर अन्याय झाला, त्या लढ्यासाठी श्री सद्गुरू जयराम स्वामी महाराजांचा पालखी सोहळा, श्री मच्छिंद्रनाथ महाराजांचा पालखी सोहळा, गाडगेनाथ महाराजांचा पालखी सोहळा, संत शेकोबादादा यांचा पालखी सोहळा व सद्यस्थित नवीन ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा पालखी सोहळा, सेवागिरी महाराजांचा पालखी सोहळा व संत सकू यांचा पालखी सोहळा या पालखी सोहळ्यांच्या वतीनं सातारा जिल्ह्यातील संतांची नोंद शासन दरबार यासाठी कराड तहसीलदार कार्यालय येथे सोमवारी 16/6/2025 रोजी दुपारी ठीक 4 वाजता मी उपोषणाला बसत आहेत. मी येतोय, तुम्ही या. आणि वारकऱ्यांना विनंती आहे की हा सातारा जिल्ह्याचा अस्मितेचा लढा आहे. सर्व वारकऱ्यांनी तहसीलदार कार्यालय येथे जमावे. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.